सन्माननीय आमदार मामा भरणे साहेब, इथे उपस्थित सन्माननीय व्यासपीठ, सर्व जागरूक आणि निसर्गप्रेमी नागरिक आणि विशेषतः kadbanwadi आणि परिसरातील सर्व माझे गाईड लोक, जे आमच्या वन विभागाचे दूत असतात, जे वन विभागाची संकल्पना लोकांच्यापर्यंत पोहोचवतात. खऱ्या अर्थानं kadbanwadi हे पहिल्यापासूनच प्रसिद्ध आहे आणि अतिशय चांगलं सायटिंग इथं असतं. खूप लोकांची डिमांड होती, त्यामुळे आम्ही ग्रासलँड एक दोन आणखीन संकल्पना आहेत ज्या आम्हाला लवकरात लवकर राबवायच्या आहेत. जसं आता गाडीचं सांगितलं तसं बॅटरी ऑपरेटेड व्हेकल आणायचे, जेणेकरून सायटिंग म्हणजे प्राणीच्या जवळ जरी गेलं तरी व्यवस्थित प्राणी पाहता येतो, प्राण्यांना डिस्टर्ब न करता आपल्याला प्राणी पाहता येतात. तशी संकल्पना की इथं पार्किंग करून इथून बॅटरी ऑपरेटेड व्हेकल चालू करण्याचं एक आमचं प्रस्तावित आहे. ते लोक सायटिंग करून लोक निघून जातील अशी व्यवस्था आपल्याला लोकांना जर सुविधा देता आल्या तर आणखीन ही सफारी वाढेल. यापूर्वी मला सातारा जिल्ह्यामध्ये जे कास पठार आहे, महाबळेश्वर आहे, इथं चांगला अनुभव मिळाला लोकांच्या बरोबर काम करण्याचा आणि त्यांना एक उंचीवर आम्हाला नेता आलं लोकांच्या सहभागातून. माझं स्वप्न असंच आहे की माझा जो कार्यकाल इथं राहील तिथं कडबनवाडीचं नाव कानाकोपऱ्यात पोहोचेल आणि जास्तीत जास्त लोक इथं येतील. जसं कास पठार आम्हाला मला दोन संधी मिळाल्या सातारमध्ये की कास पठारला कोणच येत नव्हतं, तिथून आज कास पठारला म्हणजे वेटिंग करावं लागतं की महिन्या महिन्याचं बुकिंगसाठी, तर तिथपर्यंत आम्ही नेऊन पोहोचवलं. तसं कडबनवाडीला नक्की एका महिन्याचं वेटिंग ज्यावेळेला लागेल त्यावेळेला मी माझा कार्यकाल सार्थ झाला असं समजेन किंवा kadbanwadi बघायला एक महिन्याचं वेटिंग आहे. आणि नक्कीच आपले म्हणजे लोकप्रतिनिधी मामा भरणे साहेब आहेत, त्यांचं नेहमी प्रोत्साहन असतं आणि 100% मी सांगतो की येत्या 2 वर्षात आपल्याला वेटिंगनं kadbanwadi बघावी लागेल, इथपर्यंत आपण पोहोचू. एवढं बोलून फक्त आपल्या सर्वांच्या सदिच्छा असाव्यात आणि वन विभागाला सहकार्य असावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी थांबतो.